नमस्कार, मी हवामान अभ्यासक सुरज जयपाल जाधव, रुईभर, धाराशिव. आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बऱ्याच दिवसापासून सांगत होतो की अकरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या कालावधीत महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल. तर त्या पद्धतीने पाऊस होत आहे. आपण पाहिलं अकरा तारीख, बारा तारीख, तेरा तारीख खूप जोरदार वेगवेगळ्या भागात खूप जोरदार पाऊस झाला. विदर्भात अतिवृष्टी झाली, हिंगोली, वसमत देखील अतिवृष्टी झाली. काल नगर, धाराशिव या भागात अतिवृष्टी झाली. धाराशिव विशेष म्हणजे तेर, ढोकी, गोवर्धनवाडी या परिसरात काल पाच तासामध्ये एकशे बावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्याच्यानंतर आज दिनांक चौदा सप्टेंबर रोजीचा आपण जर अंदाज पाहायला गेलो तर आज सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगरचा काही भाग, पुण्याचा काही भाग, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या संपूर्ण भागात खूप मोठ्या पावसाची शक्यता आहे. हा खूप मोठा पॅच आज पावसाने प्रभावित होणार आहे. तर या भागातील शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे की त्यांना स्वतःची शेतमाल, पशुधन आणि सर्व मालमत्तेची हानी होणार नाही असा यासाठी काळजी घ्यायची आहे. धाराशिव जिल्ह्यातील तेर नदीच्या काठ काठाला असलेल्या गावांना आज देखील सतर्कतेचा इशारा आहे. आज तेरणा नदी पूर्णपणे दुथडी भरून वाहत आहे. तेरणा नदीच्या पात्रापासून एक किलोमीटर बाहेर पाणी वाहत आहे. त्याच्यामुळं तेर आणि आसपास, तेरणा नदी आणि आसपासच्या लोकांना सतर्कतेचा इशारा आहे. आज देखील, कालचा तर आहेच, काल झाला आहे पाऊस, पण आज देखील सतर्कतेचा इशारा आहे. त्याच्यानंतर सोलापूर आज तुळजापूर तालुका, लोहारा तालुका, उमरगा तालुका या तिन्ही जिल तालुक्यात खूप मोठा पाऊस होईल. धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परांडा या सर्वच भागात आजचा पाऊस खूप जोरदार असेल. त्याच्यानंतर आपण सोलापूर जिल्ह्यात आलो तर बार्शी, माढा, मोहोळ, अक्कलकोट, मंगळवेढा, करमाळा, मंगळ, सांगली, सांगोला, माळशिरस या सर्वच तालुक्यात आज चांगल्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील वडूज, दहिवडी, कराड तसेच सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, शिराळे, मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, विटा या भागात, जत या भागात आज अतिवृष्टीची शक्यता आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सांगलीला लागून असलेल्या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. आज आणि उद्या पावसाचा जोर राहणार आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घ्यायची आहे. आपण शेतकऱ्यांसाठी पुढील वर्षीचा अंदाज लवकरच म्हणजे घटस्थापने दिवशी देणार आहोत. दोन हजार सव्वीसचा अंदाज एक सर्वसाधारण ढोबळमानाने दोन हजार सव्वीसमध्ये चा सर्वप्रथम पहिला पावसाचा अंदाज आपण घटस्थापने दिवशी देऊ. जर आपण आमच्या चॅनलला लाईक आणि फॉ फॉलो करा एवढी विनंती. धन्यवाद.